नमस्कार, मी किशोरी. आज मी मस्त असे गावाकडच्या पद्धतीने सांडगे बनवणार आहे. सांडगे बनवण्यासाठी मी इथं मटकीची डाळ घेतलेली आहे. मटकीची डाळ ही 2 किलो आहे आणि स्वच्छ धुवून उन्हात वाळवून नीट करून घेतलेली आहे. आणि इथं हरभरा डाळ घेतलेली आहे, 300 ग्रॅम हरभरा डाळ आहे. हरभरा डाळ पण मी स्वच्छ धुतलेली आहे, उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. आता आपण ह्या डाळी मिक्स करून घेणार आहे. ही डाळ आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि गिरणीवरून दळून आणायची, पण मी गिरणीवर न दळता घरीच जात्यावरती दळून घेणार आहे ही डाळ. सांडग्याचं पीठ आम्ही घरीच दळलेले आणि जात्यावरती दळलेले. बघा किती छान मस्त एकदम रवाळ दळून घेतलेले, जास्त पण मोठं नाही, जास्त पण बारीक नाही आणि घरगुती दळले, त्याच्यामुळं एकदम भारी दळून घेतलेले. आता आपण ह्या पिठाचे अर्ध्या पिठाचे सांडगे बनवणार आहे, त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेले. 1 किलो पिठाचे सांडगे बनवणार आहे इथं. तर 1 किलो पिठाचे सांडगे बनवण्यासाठी मी इथं साहित्य घेतलेले. 2-3 चमचे हळद, 4 चमचे चटणी पावडर, 2 चमचे मीठ घेतलेले, लसूण घेतलेला इथं आणि कोथिंबीर. आता ह्याचं मी वाटण बनवून घेणार आहे लसणाचं आणि कोथिंबीरीचं, आणि मग पीठ मळायला घेणार आहे. सांडग्याचं पीठ इथं घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वाटण टाकून घेणार आहे. लसूण कोथिंबीरीचं वाटण टाकून घेते, हळद, चटणी पावडर आणि मीठ टाकून घेणार आहे. आणि वाटणामध्येच मीठ पण वापरलेले, म्हणून इथं मीठ मी थोडंच घेतलेले. हळद टाकते, मीठ, चटणी पावडर घरची असल्यामुळं थोड्या असं गुटुळ्या लसणाच्या त्याच्या आहेत, त्याच्यामुळे मी थोडीशी पाण्यात भिजवून मिक्स करून ह्याच्यात वाटणा ती पिठामध्ये वतून घेणार आहे. चटणी पावडर ओतून घेते ह्याच्यामध्ये. मी पाण्यात मिक्स करून सगळ्या गुटुळ्यात ही फोडून ओतलेली. आता आपण ह्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहे. पाणी एकदम नाही ओतायचं आपल्याला, थोडं थोडं टाकायचं, म्हणजे छान पीठ मळलं जातं. आपलं पीठ इथं मळून झालेलं आहे. आता आपण ह्याला भिजायला ठेवणार आहे. आणि लसूण कोथिंबीर थोडी जास्त टाकायची, म्हणजे सांडग्यांना चव छान मस्त लागते. आपण इथं एक तास पीठ भिजवून घेतलेले. आता आपण सांडगे घालून घेणार आहे ह्याचे. आपल्याला छोटे छोटे सांडगे घालून घ्यायचे तिथं आणि थोडंसं पाणी हाताला लावून घ्यायचं. मी अगोदरच पाणी हाताला लावून घेतलेलं. पाणी हाताला लावलं ना मग सांडगे पटपट तोडता येतात.
मी अशा पद्धतीने सर्व सांडगे सोडून घेणार आहे. इथं सर्व सांडगे घालून झालेले आणि आता इथं उन्हात वाळण्यासाठी मी ठेवलेले आहेत. उन्हात आपल्याला मस्त असे छान 2 दिवस वाळवून घ्यायचे. आपण इथं मस्त असे 3 दिवस कडकडीत उन्हात सांडगे वाळवून घेतलेत आणि सांडगे आपल्याला जे आहेत ना ते मस्त असे वाळवून घ्यायचेत उन्हात, नाहीतर सांडग्यांना आतमधून जाळी पण धरतात आणि बुरशी पण येते. त्याच्यामुळं मग सांडगे आपल्याला छान वाळवून घ्यायचे. मस्त असे आपले इथं सांडगे तयार झालेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.